सोलापूर शहरात मागील दोन वर्षांपासून पवन कल्याण फॅन असोसिएशनतर्फे विविध सामाजिक कार्यक्रम घेत असतात. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांची निवड झाल्याबद्दल सोलापूर शहरात दत्तनगर येथील असलेल्या कार्तिक अप्लायन्सेस येथे पवन कल्याण फॅन असोसिएशनतर्फे खाऊ वाटप करून जल्लोष करण्यात आला. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी सामाजिक क्षेत्रात फार काळ काम करत असताना त्यांना जनतेकडून मोठी सेवा करण्याची संधी आंध्र प्रदेशच्या जनतेने दिली आहे. या अनुषंगाने सोलापूर शहरात पवन कल्याण फॅन्सच्या सर्व युवकांनी त्यांची प्रेरणा घेऊन सोलापूर शहरात विविध सामाजिक कार्य करत असतात. पवन कल्याण फॅन्स असोसिएशनचे अधिक माहिती श्रीनिवास यन्नम कामटे यांनी दिली. यावेळी सोलापूर शहर आयोजक श्रीनिवास दत्तात्रय यन्नम कामटे व फॅन्स नागराज कटकम, श्रीनिवास गुंडेटी, साई किरण बोतुल, नरेंद्र बल्ला, श्रीनिवास अन्नम, दिगंबर चिलवेरी, जितेश चिनी, परशुराम कुरापाटी, कृष्णहरी कारमपुरी, अमर गड्डम, पवन गुंडेटी, रोहन श्रीराम, प्रसिद्धी प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख प्रदीप भीमरथी आदी युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जनतेला खाऊ वाटप करून फटाके उडवून जल्लोष साजरा करण्यात आला. आगामी काळात आमच्या फॅन्सकडून आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांना शुभेच्छा देत जनसेना पार्टीची स्थापना करून त्यांच्यासारखे सामाजिक कार्य करण्याची आमच्या युवकांची संकल्पना असून आगामी काळात आम्ही त्यांची भेट घेऊन सोलापुरातील अडीअडचणी सांगून त्या मार्गी लावण्यास मदत करणार आहे.
सोलापूर पवन कल्याण फॅन असोसिएशन सोलापूर यांच्यातर्फे आज आंध्र प्रदेश येथे अतिभव्य असा विजय मिळवून आंध्र प्रदेशातील जनसेनेची ताकद पवन कल्याण पवन स्टारने दाखवून दिलेला आहे. आज त्यांच्या विजयी जल्लोषसाठी आमच्या सोलापुरातील सर्व पवन कल्याण फॅन्सने या ठिकाणी आज जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. आमच्या पवन कल्याणचे प्रेरणा घेऊन आम्ही सोलापुरात सामाजिक क्षेत्राचे कार्य करण्यास मागील दोन वर्षापासून आम्ही काम करत आहे. या सर्व कार्यात आमच्या पवन कल्याण फॅन्सचे व युवकांचे त्यांचं प्रेरणा घेऊन इथेही आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं घवघवीत यश मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पवन कल्याणच्या आंध्र प्रदेश येथे उपमुख्यमंत्री पदाची विराजमान काल झालेले असताना आज आम्ही जल्लोष साजरा केलो. धन्यवाद.